नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेती संबंधातील बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जागतिक हवामान विभागाने जगाला धोक्याची घंटा दिली. आपल्या अहवालात जागतिक तापमान दोन हजार तेवीसमध्ये तब्बल दीड टक्क्याने वाढून आतापर्यंतचे विक्रम उष्ण वर्ष ठरवलं असल्याचं या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महानंद डेअरीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारकडून महाराष्ट्रात एक गाव एक दूध संस्था ही संकल्पना अंमलात आणण्यात येणार आहे. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून कृती आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक दूध संस्था, जिल्हा संघ आणि महासंघ अशी त्रिस्तरीय प्रणाली विकसित करण्यासाठी एका गावात एक दूध संस्था ही संकल्पना सरकार राबवण्याच्या विचारात आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पालघर जिल्ह्याच्या भौगोलिक वातावरणात चांगले उत्पन्न देणाऱ्या पांढऱ्या कांद्याची ओळख आहे. यंदा लांबलेल्या व अवकाळी पावसात कांद्याची लागवड तग धरून होती. आता तो बाजारात विक्रीसाठी दाखल झाला आहे. वसईतील आठवडा बाजारात शेतकरी थेट माल आणून विक्री करत आहे. मात्र कांदा हंगाम लांबल्याने दोन किलोच्या माळेला ऐंशी ते शंभर रुपयाचा चढा भाव मिळत आहे. परिणामी पांढऱ्या कांद्याने चांगलाच भाव खाल्ल्याचं या ठिकाणी चित्र दिसून येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस पिकाने यंदाही शेतकऱ्यांना तोट्यात नेले आहे. नगर जिल्ह्यात कृषी विभागाने केलेल्या पीक कापणी प्रयोगातून निश्चित करण्यात आलेल्या उत्पादकतेनुसार जिरायती कापसाचे एकरी एकशे पासष्ट किलो, हेक्टरी चारशे चौदा किलो उत्पादकता निघाली. बागायती कापसाचे क्षेत्र अल्प असते. बागायती कापसाचे एकरी एकशे शहाण्णव किलो नऊशे चौसष्ट ग्रॅम, हेक्टरी चारशे ब्याण्णव किलो चारशे दहा ग्रॅम उत्पादकता निघाली असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.